नेवासा एम आय डी सीमधील उद्योजकांनी विविध समस्यांबाबत उपअभियंत्यांना दिले निवेदन. नेवासा एम आय डी सीमधील उद्योजक आणि प्लॉटधारक एक वर्षापासून वेळोवेळी आपल्या कार्यालयात निवेदन देऊन, समक्ष भेटून आणि तोंडी सांगून देखील समस्यांचं निराकरण झालं नाही. तरी पुन्हा एकदा आम्ही सर्व उद्योजक आपणास विनंती करत आहोत की आमच्या समस्यांचे लवकरात लवकर निराकरण करण्यात यावे, अन्यथा आम्हाला सर्व उद्योजकांना घेऊन तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभारे तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभारावे लागेल, असा इशारा नेवासा एम आय डी सीचे अध्यक्ष योगेश नेहुल यांनी दिला आहे. अहिल्यानगरच्या नेवासा येथील उद्योजकांच्या वतीने बुधवारी अकरा डिसेंबर रोजी दुपारी पाच वाजता एम आय डी सीचे उपअभियंता संदीप बडगे यांना निवेदन देऊन त्यांच्याशी विविध समस्यांबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी अध्यक्ष योगेश नेहुल, उपाध्यक्ष अमित कानडे, अनिरुद्ध घैसास, रुपेश नागे, वैभव ससे, निलेश पोखरणा, गोरक्षनाथ दहातोंडे, समरप्रीत सिंग मल्होत्रा, राजू पुंड, संभाजी नाचन आदी उद्योजक उपस्थित होते.
काय मागणीसाठी निवेदन दिलं?
हो, आज दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी आम्ही सर्व नेवासा इंडस्ट्रीयल मॅन्युफॅक्चरर असोसिएशनचे अ, सर्व उद्योजक व प्लॉटधारक अ, आज येथे अहमदनगर एम आय डी सीमध्ये उपअभियंता यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. भरपूर मोठ्या संख्येमध्ये आमचे सर्व अ, बांधव लोक आले होते. आम्ही त्यांना वेगवेगळ्या समस्याबद्दल समस्यांसाठी जे भेडसावतात, या अगोदर देखील आम्ही त्यांना वेळोवेळी निवेदन दिलेले आहेत. आता हे जवळजवळ त्यांच्याशी तिसरं चौथं निवेदन आहे. वेळोवेळी आम्ही त्यांना भेटलेलो आहोत. तर ह्या निवेदनामध्ये आम्ही जे रस्ते दिलेत प्रामुख्याने त्या समस्या ज्या आहेत ह्या निवेदनामध्ये, तर त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे रस्त्याची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, तिथे जे काही अनधिकृतपणे बांधकाम वगैरे जे झालेलं आहे, टपऱ्या आहेत, तर त्या रिमूव्ह करण्यासाठी पण आम्ही त्याला निवेदन दिलेलं आहे. आणि त्या विभागामध्ये एम आय डी सीचं स्वतंत्र ऑफिस ऑफिस असलं गरजेचं आहे. त्या विभागामध्ये काही जे छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या प्रमाणात चोऱ्या होतात त्याच्यावर सुद्धा कसा त्याला पायबंद घालता येईल, आळा कसा घालता येईल, तर ह्या अशा विविध समस्याबद्दल आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. तर त्यांनी पण आम्हाला आश्वासन दिले की आम्ही लवकरात लवकर याचं निराकरण करूया.
पूर्ण नाही झालं तर काय आंदोलन वगैरे?
हां, आता हे जर पूर्ण जर न झालं समजा ह्या समस्यावरती जर काही जर पाठपुरावा आम्ही करू, जर नाही जर झालं तर आम्ही पर्यायाने मुंबईला जाऊ, मुंबईला तिथं उद्योग मंत्र्यांना भेटू, त्यांचे जे ऑफिसेस आहेत, चीफ इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, त्यांना वेळोवेळी त्यांच्या तिथं पाठपुरावा करू. नवीन जे मंत्रिमंडळ झालेलं आहे त्यांच्याकडून सुद्धा आम्हाला खूप मोठ्या अपेक्षा आहेत. आम्ही तिथंसुद्धा त्यांना निवेदन देत आहोत. आता प्राईम मिनिस्टर ऑफिसला देत आहोत, चीफ मिनिस्टर ऑफिसला देत आहोत. सर्वांना ह्या निवेदनाच्या कॉपीज आम्ही दिलेल्या आहेत.
अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री ओ एल ई डी के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I thirty six महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।